नदी प्रदूषित करणाऱ्या दोषी कारखान्यांवर कारवाई करा, प्रादेशिक प्रदूषण नियंत्रण मंडळास छत्रपती ग्रुपचे निवेदन. छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार शिरोळ तालुक्यामध्ये पंचगंगा वारणा नदीपात्रामध्ये कारखान्याचे मळी मिश्रित व केमिकलयुक्त पाणी आल्याने नागरिकांच्या जीवितास व शेतकऱ्यांच्या शेतीस हानी होत आहे. शिवाय सदर नदीपात्रातील लाखो मासे मृत झाले आहेत. सदर दोषी कारखान्यांवर तात्काळ कारवाई करून नागरिकांच्या जीविताची हानी थांबवून नदी प्रदूषण मुक्त करावी व ठोस कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, या मागणीसाठी आज तेरा डिसेंबर रोजी प्रादेशिक प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर यांना निवेदन देण्यात आलं.
यावेळी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे माने यांचे प्रतिनिधी पाटील यांनी निवेदन स्वीकारलं व येत्या दोन दिवसात संबंधित उद्योगधंद्यावर कारवाई करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं.
शिरोळ तालुक्याला जो काही मळी मिश्रित पाण्याचा फटका बसत आहे, मग तो पंचगंगा नदीला असेल, त्याचबरोबर वारणा नदीला असेल, या अनुषंगानं आज प्रदूषण नियंत्रण महामंडळाला निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यांना अल्टिमेटम देखील आपण या ठिकाणी दोन दिवसाचा देण्यात आलेला आहे की जोपर्यंत ते मळी मिश्रित पाणी असेल, रासायनिकयुक्त पाणी असेल, केमिकलयुक्त पाणी असेल, त्याचा जोपर्यंत ज्या ज्या कारखान्यांनी हे पाणी सोडलेलं आहे त्यांच्यावरती जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत छत्रपती ग्रुपचं हे आंदोलन थांबणार नाही आणि हे आंदोलनाचा जो काही धडाका असेल तो थांबणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना आम्ही यांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याच वेळेला बोलत असताना संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की येत्या दोन दिवसामध्ये तात्काळ कारवाई करण्यात येईल असा शब्द दिल्यामुळे आम्ही आता थांबतोय, परंतु दोन दिवसामध्ये जर कारवाई नाही झाली तर छत्रपती ग्रुप प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या दालनामध्ये बोंबाबोंब आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि
यावेळी कार्याध्यक्ष अविनाश पाटील, प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव भोसले टायगर, शिरोळ तालुका प्रमुख संदीप पवार, हातकणंगले तालुका संघटक चंद्रकांत पाटील, हातकणंगले उपतालुका प्रमुख राहुल पुरवंत, शहर संघटक चेतन चव्हाण, प्रति प्रसिद्धी प्रमुख सौरभ खोत, तुषार हेरवाडे, सुचित जांभेकर, सिद्धार्थ कांबळे, प्रमोद मलमे, अमित नरके, राहुल जिरगे, सनी जिरगे, उमाजी लाड, ऋषिकेश कुरणे, शुभम चोपडे यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सागर बिरणके, आकिवाट. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.